मंगेशदादा कदम यांचा 47वा वाढदिवस आहे आणि याच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक छोटे मोठे उपक्रम त्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी प्रत्येक ठिकाणी राबवलेले आहेत. कारण मंगेशदादा यांचा वाढदिवस म्हणजे एक सगळ्यांच्या अत्यंत जवळचे मित्र, भाऊ असे सगळ्यांना मनमिळाऊपणे सगळ्यांना समजून घेणारे आणि सगळ्यांच्या म्हणजे हृदयातले असल्यामुळं सगळ्या मित्रमंडळींना सर्व राजकीय असे म्हणजे घरगुती संबंध सगळ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या असं एक छोट्या ठिकाणी वाढदिवस करून सगळ्यांनी त्यांना वाढदिवसाच्या अशा शुभेच्छा दिल्या. आणि नांदेड उत्तरचे लोकप्रिय आमदार बालाजी कल्याणकर म्हणजे त्यांचे विश्वासू आणि जवळचे एक कार्यकर्ता, एक पदाधिकारी म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त साहेबांनीसुद्धा म्हणजे शुभेच्छा दिल्या. आणि नांदेड उत्तर या भागातील सर्वांच्या वतीनं व कल्याणकर परिवाराच्या वतीनं आमच्याकडून मंगेशदादाला खूप खूप शुभेच्छा. त्यांचा आयुष्य निरोगी हेच राहो ईश्वर चरणी प्रार्थना करते आणि त्यांना डबल एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार मित्रांनो, तरोडा मूळगावचे रहिवासी सावंत साहेब मंगेशदादा कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून मंगेशदादा कदम यांना ओळखता, त्यांचं लहानपणापासून तुम्ही ओळखत असाल, त्यांचं एकूण कसं वागणं राहिलेलं आहे तर थोडक्यात माहिती सांगा.
आमचे मंगेशदादा कदम उमेदवार असो नसो, मंगेश कदमच्या परिवारातला कोण ना कोणतरी आतापर्यंत उमेदवार राहिला आहे. एकदाही कोणतीही निवडणूक न हरणारे, कोणती पंचायत समिती असो, ग्रामपंचायत असो, महापालिका असो, कोणतीही असो, दादाचा आदेश म्हणजे आदेश. आम्ही सर्व दादाच्या पाठीमागं सुरूपासून होतो, आजही राहणार, अपराजित. इथून पुढची निवडणूक कोणतीही असो, दादाला आमचा पाठिंबा राहील. आणि दादाच्या किती वाढदिवस, 47 वाढदिवसानिमित्त लाख लाख तरोडा बुद्रुकवासियाच्या वतीने लाख लाख शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आज आपण मंगेशदादा कदम यांचे मित्रमंडळातर्फे आज आदिवासी समाजाचे जिल्हा अध्यक्ष आहेत. गेल्या अनेक वर्षापासून आदिवासी समाजाचं कार्य करत आहेत. आदिवासी समाजाच्याबद्दल विविध मागण्या असो, काही समस्या असतील तर वेळप्रसंगी काही असेल तर जिल्हा अध्यक्ष धावून जात असतात. आज मंगेशदादा कदम यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. तर मंगेशदादा कदम यांचं कार्य कसं आहे आणि ओळख कशी निर्माण
कट्टर समर्थक.
कसे मंगेश कदम हे आमचे लहानपणाचे मित्र, बरेच वर्षापासून आम्ही सोबत आहोत.
झाली तुमची?
मंगेश कदम यांनी कधी जात पात किंवा असं काही बघितलेलं नाही आहे. समाज म्हणून आदिवासी समाज आपला इथं बराच तुकडा आहे, म्हणजे कमी आहे, तालुक्या लेवलला आहे, पण तरी आपल्याला सांभाळून घेण्याचं, आपल्यावर काही अन्याय झाला तर धावून येण्याचं काम ते हमेशा करत असतात. त्यांचं काम एवढं चांगलं आहे या वार्डामध्ये, तरोडामध्ये, या जिल्ह्यात, की त्याने वाचनालय सुरू केलेले आहे.
की बेकार जे मुलं आपले आहेत त्यांना वाचनाची सवय लागो, जे व्यक्ती व्यसनाधीन झालते त्यांना ते व्यसनापासून सोडवण्यासाठी बरेचसे प्रयत्न त्यांनी केलेले आहे. त्यांचं कार्य इतकं चांगलं आहे की ते समाज म्हणून नाही तर ते इतर समाजाचे बी एक प्रेरणास्थान तयार झालेले आहे. त्यांचं काम, त्यांच्या घरी तुम्ही कधीही या, ते तुम्हाला कधी नाही म्हणणार नाही. तुमचं कुठलंही काम असो, ते नसतील तर ते तुम्हाला फोनवर कॉन्टॅक्ट करतील. तुमचं काम सोडवण्यासाठी दवाखान्याचं बरेचसे आपल्या इथं गरीब वर्ग राहतो, दवाखान्याचा कोणाला त्रास झाला की लगेच ते कॉल करतील. तर त्यांचे बंधू असतील धम्मा कदम, ते सुद्धा त्यांच्या एका फोनवर ते धावत जातात. म्हणजे यांचं सर्व परिवार, कदम परिवार हे सर्व तरोड्यामध्ये एक प्रतिष्ठित आणि चांगले समाजकार्य म्हणून ओळखले जाते. त्याच्यामुळे आमचं एवढीच आज वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा राहील. त्यांना खूप खूप शुभेच्छा मंगेश भाऊ कदमला. धन्यवाद.
अभिजित तुडमे आलेले आहेत. बिलोलीमध्ये मोठ्या प्रमाणात राजकारणामध्ये हो, सामाजिक कार्यामध्ये हो, यांचं खूप मोठं वर्चस्व आहे आणि गेल्या अनेक पिढ्यापासून यांचं राजकारणामध्ये सहभागी आहे. सर, आपलं नाव काय आहे?
अभिजित यादवराव तुडमे. आमचे मित्र मंगेश कदम वर्गमित्र आहेत पहिली ते दहावीपासूनचे. आजपर्यंत आम्ही खेळ खो खो, कबड्डी असे गेम खेळ, शटलकॉक असं खेळलेल्या माध्यमातून आज त्याने OBC, ST, SC या युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष, जिल्हा प्रमुख आहेत. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी बिलोलीच्या वासियातर्फे आणि आमच्या मित्रातर्फे खूप खूप शुभेच्छा. मंगेश कदम, तू असंच प्रगती करत जा आणि सर्वांचं काम करत जा, तुला दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नमस्कार मित्रांनो, आज बिलोली इथून गादगे सर आलेले आहेत. बिलोलीमध्ये यांचं खूप वर्चस्व आहे. गेल्या अनेक वर्षापासून यांचं नगरसेवक असो काही असो, बिलोलीमध्ये यांचे सूत्र हलले तर बिलोलीमध्ये हे म्हणले ते नगरसेवक होतात. आज मंगेश भाऊ कदम यांना वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. सर, आपलं नाव काय सर?
मी अरुण लालजी गादगे, आरोग्य कर्मचारी, महाराष्ट्र राज्य प्रवक्ता आहे. मी आज मंगेश भाऊ कदम यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी नांदेड येथे आलेले आहे. आज सकाळपासूनच यावं यावं असं वाटलं होतं, पण तरी पण पावसाचं वातावरण खूप असल्यामुळे मी काही येऊ शकलो नाही. तरी ऑफिस करून मी आता संध्याकाळी 5 वाजता मी इथं आलेले आहे मंगेश भाऊ कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यानिमित्त. तरी मी इथलं वातावरण बघितलं असता इतक्या पाण्या पावसामध्ये इतके अनेक लोक आलेले आहेत इथं शुभेच्छा देण्यासाठी. खरंच मंगेश भाऊ कदम यांची तारीफ करावं कसं की काय, लोक पद येत राहतात, जात असतात, तरी पण मंगेश भाऊ कदमांनी मला वाटते माणसं कमावले. एवढ्या पाण्याची झड असताना बिलोली शहर म्हणा, देगलूर शहर, कुंडलवाडी इथून अनेक कार्यकर्ते त्यांचे वाढदिवस शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये इथं दिसत आहेत मला.
तरी पण मंगेश भाऊ कदमचं कार्य बघितलं तर खूप चांगलं आहे. मी नांदेड शहरामध्ये मागील 17-18 वर्षापासून राहत आहे इथं. तर त्यांचं कार्यकर्ते गोरगरीब लोकांना मदत करणे, कोणी कर्मचारी अडचणीमध्ये असेल त्यांना मदत करणे, अधिकारी त्रास देत असेल त्यांच्या बाजूनं उभा राहणे, असे अनेक त्यांचे कार्य खूप चांगलं आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये मी त्यांना बघितलेले आहे. अन्नदान वाटपचं कार्यक्रम असू द्या, कुठं बी धम्म परिषदचं कार्यक्रम असू द्या, कुठल्याही कार्यक्रमानिमित्त अग्रसर समोर होऊन कार्य त्यांचं असते. आणि या ते म्हणतात ना, मागे 15-20 दिवसापासून पाऊस थांबलेले होतं, ते चांगल्या माणसाचा वाढदिवस आल्यामुळं निसर्गाची क्रिया बघा तुम्ही, आज निसर्गानं सुद्धा आपलं पाऊस पाडून त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्याचा आनंद दुगणा केलं आज. म्हणजे नाही, चांगल्या माणसाला कुठं ना कुठं रस्ता ऑटोमॅटिक देवानं सुद्धा मोकळं करून देते म्हणते. पद येत राहते, जात राहते. मंगेश भाऊ आमचे असंच आमचे असं दीर्घ आयुष्य त्यांना लाभो, मी ईश्वरचरणी बालाजी भगवंताचरणी मी असं प्रार्थना करतो. आणि मंगेश भाऊला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मंगेश भाऊला दीर्घ आयुष्य लाभो, असंच मित्रमंडळाला त्यांनी सेवा करावं असे शुभेच्छा देतो आणि संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
होता तर काय म्हणतात?
आमचे आदरस्थान मंगेश कदम भाऊ हे सुरुवातीपासून ज्यावेळेस ज्या काळामध्ये आम्हाला समजत बी नव्हतं त्या काळामध्ये आमच्या तरोड्यामध्ये चिखलमय वातावरण होतं. त्या चिखलमय वातावरणाला CC road कसं करायचं हे मंगेशदादापासून शिकावं लागते. आणि मंगेशदादाच्या सोबत जे मित्रपरिवार आहे आमचे आनंदराव सावकार आणि आमची छोटी छोटी गँग, आमची माकड सेना होती, पण माकड सेना आज सेनापती झालेली आहे. आणि यानंतर ज्या ज्या माणसांना ज्यांना राहायला घरं नव्हते त्यांच्यासाठी घरकुलासाठी भरपूर प्रयत्न केलेला आहे. पहिला मजला झाला तरी दुसऱ्या मजल्यावर कसं काम करावं हे मंगेशदादा कदमचं कर्तव्य आहे होतं, ते केले. आणि त्याच्यानंतर आज बी त्यांना आपल्या तरोडा बुद्रुकमध्येच नसेल तर पूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये SC ST OBC मागासवर्गीय जिल्हाध्यक्ष या पदावर त्यांना घेतलेलं आहे. आणि त्यांच्या कार्याला मी कोटी कोटी प्रणाम करतो. एवढ्याच मी या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त सर्व आपले आपले मित्रमंडळी जमलेले आहेत आणि यांच्या सर्वातर्फे मंगेशदादा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
शहरामधून खूप कार्यकर्ते आज मंगेश भाऊ कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्यापैकीच एक भाऊ बिलोली येथून आलेले आहेत. सर, आपलं नाव काय?
माझं नाव आहे गजानन पांचाळ, बिलोली येथे असतो मी. बजरंग दलाचा प्रांताचा सहसचिव आहे. आज नांदेड शहरामध्ये मंगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही बिलोली शहरातून काही तरुण मित्र मंगेशदादाच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलो. गेल्या अनेक दिवसापासून मी मंगेशदादाला पाहतो. दीनदुबळ्याचं नेतृत्व, गोरगरीब तरुणांचं नेतृत्व म्हणून मंगेशदादाची ख्याती आहे. गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून समाजाची सेवा मंगेशदादा हे करीत असतात. एक सर्वसामान्याचं व्यक्तिमत्व म्हणून पूर्ण जिल्हाभरामध्ये मंगेशदादाची परिस्थिती आहे. दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दादांना दीर्घायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.